शिक्षक निवडणुकीच्या अनुषंगानं संजय राऊतांनी टीका केलेली आहे. मुख्यमंत्री येऊन गेले ते कशासाठी जातात हे माहीत नाही असं म्हटलं. शेअर बाजाराप्रमाणे भाव लावले जात आहेत, शिक्षकांना विकत घेऊ नका आणि परंपरा मोडू नका असे आरोप संजय राऊतांनी केले.
दाखवा ना पुरावा म्हणाव. अंधारे बोलल्या त्याची श्री श्रीमती अंधारेताई बोलल्या, त्याची स्त्री आता राऊत बोलतायत. आता दहा वाजण्याची वेळ झालेली दिसते, तिची आरती सुरू झाली बोलायला. आज रविवारमुळे एखादी वेळ एक तास उशिरा आले असतील अकरा वाजता. ठीक आहे, त्यांनी बोलू. अहो तुम्ही पुरावा द्या, तुमची तक्रार असेल तर यंत्रणेकडे द्या ना. घटनेनं त्याला निवडणूक आयोग नेमलाय, कायद्यानं कलेक्टरना अधिकार दिलेत, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला अधिकार दिलेत, पोलीस आयुक्ताला पोलीस अधिकाऱ्यांना अधिकार दिलेत. हे व्हिडिओ, त्याची ऑथेंटिसिटी ही यंत्रणेला तपासू द्या ना. उगाच वेग बोलायचं, शिक्षकांना विकत घेतात, शिक्षकांचा शेअर बाजार लावलाय. राऊताना सुद्धा श्रीमती अंधारेताईंनी सांगितलेलं दिसतंय की आता समोर काय होणार आहे नाशिकला. आणि माझ्या माहितीनुसार नाशिकची जबाबदारी संजय राऊत साहेबांवरच आहे. त्यामुळे संजय राऊत म्हणणार उद्या मातोश्रीमध्ये मला विचारणार काय झालं, नाशिकची जागा का गेली. अगोदरपासूनच जसं श्रीमती अंधारेताई ग्राउंड तयार करतायत तसंच ते ग्राउंड तयार करायचा प्रयत्न संजय राऊत करतायत. मी त्यांना एवढंच सांगेन, राज्य सरकार तुम्ही कुठलाही पुरावा द्या, तुम्ही कुठलाही ऑडिओ व्हिडिओ द्या, काय ऑडिओ द्या, कुठल्याही तुमचा ज्या यंत्रणेवर विश्वास असेल त्या यंत्रणेकडे द्या. आम्ही कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे.
साहेब, संजय राऊतांनीच पुन्हा याच्यानंतर टीका केलेली आहे.
जाऊ द्या हो संजय राऊत, संजय राऊत आता एवढं सांगितलं ना.
मुख्यमंत्र्यांवर टीका केली, त्यांच्या बेईमानीचा स्ट्राईक रेट चांगला आहे, पैशानं स्ट्राईक रेट घेतला आणि मुंबईची जागा लुटली, थैली आणि खोक्याचा स्ट्राईक रेट आहे हा, असं म्हणताय.
तुम्ही काय केलं म्हणा दोन हजार एकोणीस ते बावीस, तुम्ही नाही का वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराशी बेईमानी केली? ठाकरे बाळासाहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय सांगितलं होतं? मी काँग्रेस बरोबर जाणार नाही, मी काँग्रेसला बरोबर घेणार नाही. का बरं तुम्ही काँग्रेसला मिठी मारली? का बरं काँग्रेस बरोबर सरकार केलं? का बरं काँग्रेसला तुम्ही जवळ घेऊन दोन अडीच वर्ष सरकार चालवलं? ही बेईमानी नव्हती का? ही विचाराबरोबर वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या प्रतारणा नव्हती का? जे बाळासाहेब ठाकरे साहेबांना मान्य नव्हतं ते सत्तेसाठी तुम्ही करायला लावलं उद्धव ठाकरे साहेबांना. मी तर आता उघड सांगेन, माननीय उद्धव ठाकरे साहेबांना हे करायला लावणारे संजय राऊत आहेत. त्यामुळं खरी बेईमानी शिवसेनेच्या विचाराबरोबर संजय राऊतांनी केलेले, जे स्वतः बेईमान आहेत त्यांनी अशा पद्धतीनं आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांवर जर आरोप केला तर जशास तसं उत्तर संजय राऊतांना इथून पुढे दिलं जाईल.
संजय राऊतांचाच परत परत एक आरोप
काय काय हो तुम्हाला मीडियाला एवढं आवडतात ते संजय राऊत?
एक आरोप आहे. त्यांनी असं म्हटलंय निवडणुकीच्या अनुषंगाने की सगळ्यात आधी निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे आणि हे सरकार कोसळल्यावर पहिली कारवाई निवडणूक आयोगाच्या तीन अधिकाऱ्यांवर करू.
वाट बघा, मुंगेरी लाल की हसीन सब. <coughs> संजय राऊतांना आता दिवसा स्वप्न पडायला लागलेले. <coughs> त्यांना घटनेवर विश्वास नाही, कायद्यावर विश्वास नाही, घटनेनं निवडणूक आयोगावर जे निवडणूक आयोगाला जे अधिकार दिले त्याच्यावर विश्वास नाही, निवडणूक आयोगानं जे प्रशासनाला, जिल्हाधिकारी, पोलिसांना अधिकार दिले त्याच्यावर विश्वास नाही. त्यांचा कुठल्याही देशातल्या स्वायत्त यंत्रणा असतील, घटनेनं नेमलेल्या यंत्रणा असतील, त्याच्यावर कशावरही संजय राऊतांचा विश्वास नाही. संजय राऊतांचा विश्वास फक्त स्वतःच्या वाणीवर आहे. मी जे बोलतो ते परमसत्य, हे संजय राऊतांचं म्हणणं आहे. त्याचं कारण आहे विश्वज्ञानी प्रवक्ते संजय राऊत उबाठा गटाचे आहेत, त्यामुळे त्यांच्या अशा विश्वज्ञानी वक्तव्याला फारसं महत्त्व देण्याची गरज नाही. ते आता म्हणणार उद्या ह्याला बरखास्त करतो, त्याला बरखास्त करतो, त्यांना जे काय म्हणायचे ते म्हणू द्या. आणखीन अनेक पुढची पुढची निवडणूक होईल दोन हजार एकोणतीसची, त्याच्यानंतरची निवडणूक होईल, परंतु संजय राऊत ही केवळ स्वप्न बघत बसतील असं मला म्हणायचं आहे.